आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दुचाकी स्वारास कारचा धक्का देऊन त्यास खाली पाडून त्याच्याकडील 2 लाख रुपये व 17,000 रुपयाचा मोबाईल चोरून घेणाऱ्या चोरट्याला तोफखाना पोलिसांनी अवघ्या 12 तासात सापळा रचून शितापीने पकडले. या कारवाईत आरोपीकडून पोलिसांनी 4.5 किलो वजनाचा गांजा जप्त केला. ही कारवाई नगर कल्याण रोडवर केली. याबाबतची माहिती अशी की दिनांक 11 जून रोजी बोल्लेगाव इथं अविनाश मांडगे यांच्या मोपेड मोटरसायकल वाहनास चारचाकी वाहनाने धडक देऊन त्यांना खाली पाडून चोरट्यांनी त्यांच्याकडील 17,000 रुपये किमतीचे मोबाईल हँडसेट व 2 लाख रुपये रोख रक्कम बळजबरीने हिसकावून त्यांच्याकडील चारचाकी वाहनातून पळून गेले. या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम 392, 427 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने या गुन्ह्याच्या तपासात तोफखाना पोलीस तपास करत असताना पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हा गुन्हा प्रकाश रावसाहेब उमाप, वयवर्ष 22, राहणार सुडकेमळा, गणपती मंदिराच्या पाठीमागे, बालिकाश्रम रोड, अहमदनगर, प्रतीक सतीश सुडके, वयवर्ष 23, राहणार सुडकेमळा, नवनाथ मेडिकल जवळ, अहमदनगर यांनी व त्यांच्या साथीदारांनी केले असल्याची बातमी मिळाली. लागलीच त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता हा गुन्हा त्यांनी व तुषार अनिल मोरे, वयवर्ष 22, राहणार नाव्हारा, राजू कॉम्प्लेक्स जवळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, बादल राजू बोराडे, वयवर्ष 19, राहणार प्रेमदान हडको, चिंकू भिंगार दिवे, राहणार यांच्या घरात भाडोत्री, अहमदनगर, ओंकार ईश्वर कोरेकर, वयवर्ष 19, राहणार नावरा कोरेकर वस्ती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी मिळून केला असल्याची माहिती दिली. त्यावरून आणखी माहिती घेऊन आरोपीने हे होंडा सिटी कार क्रमांक MH 46 AL 6897 मधून कल्याण रोडने येणार असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या सूचनेनुसार तोफखाना पोलिसांनी सापळा लावून तुषार अनिल मोरे, बादल राजू बोराडे, ओंकार ईश्वर कोरेकर हे कल्याण रोड इथं कारसह मिळून आले. त्यांच्या कारमधून उग्र वास आल्याने त्या कारची झडती घेतली. गाडीमध्ये सुमारे 4.5 किलो वजनाचा गांजा नावाचा अंमली पदार्थ मिळून आला. त्यावरून तोफखाना पोलीस ठाण्यात NDPS कायदा कलम 8 क 20 ब क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे व पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील हे करत आहेत.